नमस्कार, मी सुवर्णा माटेगावकर. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपली पचनशक्ती थोडीशी मंद असते. म्हणजे चण्याची डाळ किंवा चण्याच्या डाळीपासून झालेले पदार्थ, वडे किंवा बेसनापासून केलेले पदार्थ हे खाऊन आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा बाहेरचे हॉटेलमधले मसालेदार तळकट पदार्थ खाऊनसुद्धा त्रास होतो. तर अशा वेळेला आठवड्यातून दोन तीन दिवस तरी घरचं आणि साधं पचायला हलकं असं अन्न आपल्याला खावंसं वाटतं. तर आज मी तुमच्याशी असा असा एक पदार्थ आणि त्याची रेसिपी शेअर करणार आहे की जो एक जो एक कम्फर्ट फूड आहे आणि तुम्हाला पचायला अतिशय हलका, पावसाळ्यातला तुम्ही हलका फुलका आहार असंही त्याला म्हणू शकता. तर तो पदार्थ म्हणजे प्रत्येक मराठी घरात आवडीने केलं जाणारं आणि चवीने खाल्लं जाणारं टोमॅटोचं सार. त्या टोमॅटोच्या सारासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया आणि ते सार मी माझ्या पद्धतीने कसं करते तेही बघूया. आता टोमॅटोचं सार करताना जे पदार्थ लागणार आहेत ते सगळे साहित्य हे आहे. मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे. हे तीन मोठे दळदार लाल टोमॅटो मी तुकडे करून कुकरला चार शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घालून. तर हे ते आहे आहेत. खोबरं लागणार आहे, ओलं खोबरं थोडंसं, कढीपत्ता लागणार आहे, साखर थोडी जास्ती लागते याला कारण आम्ही थोडं गोडसर सार पितो. त्याच्यानंतर आलं लागणार आहे, साजूक तूप लागणार आहे फोडणीसाठी, धनेपूड लागणार आहे, मिरी पावडर, एक मिरची थोडी बारीक चिरून घेतलेली आहे मी, दोन ते तीन चमचे दाण्याचं बारीक कूट लागणार आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि हिंग लागणार आहे. तर हे सगळं साहित्य आपलं झालेलं आहे. आता आपण ते करायला घेऊया. आता मी गॅस लावतीये. ही छोटी स्टीलची कढई मी घेतली याच्याकरता. तुम्ही एखादं पातेलं पण थोडं जाड स्टीलचं असलेलं पातेलं पण घेऊ शकता. आता आपल्याला याच्यात तूप घालून फोडणी करायची आधी. मी तुम्हाला आधी हे दाखवते, हे तापतंय तोपर्यंत. मगाशी तुम्हाला जे टोमॅटो दाखवले, तीन टोमॅटो उकडवून घेतलेले, ते मी मिक्सरमधनं अशी ग्रेव्ही करून घेतले त्याची, एकदम फाईन बारीक करून घेतले. फक्त मी हे गाळत नाही, खूप जण हे गाळतात पण मी गाळत नाही. याच्यामध्ये जे फायबर आहे ते आपल्याला हवं आहे. तर मी तूप घालते याच्यात कढईत, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालते.
ह्या मिरच्या घालते, एकच मिरची ही चिरून घेतलेली बारीक. आता थोडंसं हिंग घालते, साधारण एक दोन चिमूट मी हिंग घातलेलं आहे याच्यामध्ये. थोडीशी हळद घालते, अगदी थोडी घातली आहे, आणि थोडं लाल तिखट सुद्धा घातलेलं आहे, अगदी थोडं. आता हा कढीपत्ता किंवा कढीलिंब आपण ज्याला म्हणतो तो घातलाय. हा सुंदर त्याचा घमघमाट येतोय फोडणीचा. आता आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे आपण ही करून घेतलेली ती घालतोय त्याच्यात. ते छान रंग आलाय बघा. त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी ती काढून घेते. आता हे छान हे सार घट्ट झालेलं आहे. याच्यात आता बाकी पदार्थ आपल्याला घालायचे आहेत. थोडीशी उकळी आल्यावर आपण ते घालायचे आहेत. थोडं गरम व्हायची आपण वाट बघूया. आता याला थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं मी आलं थोडं जास्तीच घेतलंय, ते किती घालायचं ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. मला वाटतं हे एवढं बास आहे, एवढं मी वगळून ठेवते. हे दाण्याचं कूट आहे, हे सगळं लागेल. हे मी दोन ते अडीच चमचे घेतलेलं आहे, अगदी बारीक खूप केलेलं नाही आहे, तसं घेतलेलं आहे. ज्या दाण्याचा कुटाचा एक छान बाईट त्या साराला येतो. आता हे ओलं खोबरं आहे, हे पण मी अख्खं घालणार आहे. हे पण खूप सुंदर लागतं चवीला याच्यामध्ये.
आता इथे आपल्याला याच्यामध्ये धने पावडर घालायची, ही मी अर्धा चमचा घेतली. आणि मिरीपूड, मिरीपूड अगदीच थोडी घेतली, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हां, आता या वेळेला इथे तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता, कारण हे घट्टसर झालेलं आहे, आपल्याला याला थोडं पातळ बनवायचं आहे. आता मी थोडं या सगळ्याला पुरेल असं मीठ घालते याच्यामध्ये आणि सगळ्यात शेवटी साखर आणि कोथिंबीर घालायची आपल्याला. यात साखर तुम्हाला असं वाटेल मी थोडी जास्ती घातली आहे, दोन अडीच चमचे साखर घातली आहे, पण ती छानच लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण एवढी घातलीत तर ती सुंदर लागते चवीला. आता कोथिंबीर. आता हे उकळायला लागलं की थोडं अळून येईल, त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकता. मी अगदी थोडंसं ॲड करते अजून पाणी, बस. ह्याच्यात बाकी कुठलेही मसाले तसे घालायची गरज पडत नाही, कारण या सगळ्या आपण घातलेल्या पदार्थांची खूप सुंदर चव त्या साराला येणार आहे. खूप जण तमालपत्र सुद्धा घालतात, दालचिनी घालतात, पण मी ते काही घालत नाही, कारण हे खूप साधं रोजच्या जेवणातलं सार आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. सध्या श्रावण सुरू सुरू असल्यामुळे मी याच्यात कांदा किंवा लसूण काहीच घातलेलं नाही आहे, फक्त मिरची आणि आलं घातलंय. पण तुम्ही तेही घालू शकता याच्यामध्ये, तेही तसंही छान लागतं. म्हणजे उकडतानाच तुम्ही कांदा घालू शकता आणि लसणीच्या एक दोन पाकळ्या घालू शकता. ते बघा छान आता उकळी आली आहे आणि त्याचा एक खूप सुंदर सुगंध येतोय त्या साराचा. आता आपण ते कसं झालंय बघूया. हे झालेलं आहे आता. मी आता हे टेस्ट करून बघते कसं झालंय. खूप गरम आहे.
हम्म, छान परफेक्ट झालाय, जसं नेहमी होतं तसंच झालंय. हे टोमॅटोचं सार तुम्ही नुसतं सुद्धा पिऊ शकता, हे सूप म्हणून सुद्धा खूप छान आहे. ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट आणि बाकीच्या गोष्टी, खोबरं घातलं आहे, त्याच्यामुळे हेल्दी पण आहे. आणि वाफाळत्या भाताबरोबर तर हे स्वर्गीय आनंद मिळतो हे खाण्याचा. तर तुम्ही नक्की ही डिश करून बघा. आणि तुम्हाला माझ्या जर डिशेस किंवा रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.